नमस्ते शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आज इथरेल मारून चौथा दिवस आहे. पानगळ आपली 60-70% झालेले आहे. तर आपण आपल्या प्लॉटला स्प्रे घेत आहे. आपण स्प्रेमध्ये होवासन घेत आहे. होवासनमध्ये hydrogen peroxide plus nano silver हे दोन कंटेन येत आहे. तर आपण ह्यांचा स्प्रे आपल्या बागेला घेत आहोत. तर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला <clears throat> subscribe जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबा की माझे नवीन व्हिडिओ आपल्याबरोबर लवकरात लवकर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, हायड्रोजन पॅरॉक्साईडमध्ये होवासन, आपण आज होवासन मारत आहे. त्यामध्ये हायड्रोजन पॅरॉक्साईड आणि नॅनो सिल्वर असे दोन कंटेन आहेत. हायड्रोजन पॅरॉक्साईड असं काम करते की जे कॉन्टॅक्टमध्ये काम करते, ज्या ज्या भागावर पडेल त्या त्या भागावरची बुरशीजन्य रोग आणि जीवाजन्य रोग पूर्ण न्यूट्रल करायचे काम करते, जेणेकरून आपल्या जे झाडावरील जे रोग असतील, जे तेलकटचे बुरशी असेल किंवा इतर कोणत्याही रोगाची बुरशी असेल, जीवाणू असतील, या समध्यांचा नायनाट करण्याचे काम हे करत असते. तर आपण मारता वेळेस काळजी काय घ्यायची आहे की जेणेकरून झाड पूर्णपणे खालून ते टॉप टू एंड पूर्णपणे ओलं होईल, वल्ले होईल ह्या पद्धतीने मारायचे आहे. आणि स्प्रे मारताना थोडे पाणी आपण जास्तच स्प्रेसाठी वापरायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपण मारला तर आपल्याला काय होईल, कव्हरेज चांगल्या पद्धतीने भेटेल. जो काडीला दोन्ही बाजून कव्हरेज झालं पाहिजे. आणि आपण ह्याच्यानंतरचा स्प्रे घेणार आहे, म्हणजे आपणाला बाग धुण्यासाठी घेणार आहे. तर त्यामध्ये आपण मोनोक्रोटो, रोगर, बाविस्टीन आणि सल्फर ह्या ह्या चारींचं कॉम्बिनेशन घेणार आहे. तर आपण मोनोक्रोटो 2ने, रोगर 2ने, बाविस्टीन 1 ग्रॅम आणि सल्फर 2 ग्रॅम ह्या पद्धतीने आपण ह्या चौघाचा ह्याच्यानंतर एक दिवस गॅप देऊन स्प्रे घेणार आहे. हा हायड्रोजन पॅरॉक्साईड जेणेकरून आपली पानगळ 50 ते 60% झालेली आहे. त्यामुळे काडी आपली पूर्णपणे ओपन आहे. आतली जे झाडाचा घेरा आहे बऱ्यापैकी आपण ओपन झालेला आहे, जेणेकरून काडीला आतमध्ये स्प्रे बसत आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण दाट स्प्रे मारून घ्यायचा आहे. दाट स्प्रे मारल्याने आपणाला कव्हरेज चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, हायड्रोजन पॅरॉक्साईड किंवा आपण होवासन जे घेणार आहे ह्याचा स्प्रे आपणाला घेताना एकतर सूर्यप्रकाश नसताना, जेणेकरून एकदम अर्ली मॉर्निंग आपण स्प्रे करू शकता. एकदम अर्ली म्हणजे 6च्या अगोदर स्प्रे आपला चालू झाला पाहिजे. ऊन पडायच्या आत म्हणजे सूर्य निघायच्या आत आपला स्प्रे कंप्लीट झाला पाहिजे. नाहीतर आपण संध्याकाळी 5:30 नंतर स्प्रे मारू शकता, जेणेकरून उन्हाची तीव्रता कमी झालेली असेल. तर मी एकदम सकाळी लवकर अर्लीमध्ये चालू केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता पाहणार आहे की आपण आपल्या प्लॉटमध्ये काय काय काम करायचे आहेत. तर आपल्या बागेला जे बुडातला असणारा वॉटरशूट आणि जो वरती दणक्याला असणारा वॉटरशूट, हे समजे वॉटरशूट काढून घ्यायचे आहेत.
आणि जे पूर्वी काय असणारे जुनी डाळिंबे किंवा आपल्या प्लॉटमध्ये असणारे गवत, ड्रिपर खालचे गवत जेणेकरून पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचे आहे की जेणेकरून आपणाला नंतर बाग सेटिंग होस पर्यंत आपण खालील मुळीला डिस्टर्ब करणार नाही. ह्या पद्धतीने आपण जेणेकरून आपली खुरपणी असेल, कोळपणी असेल, पूर्णपणे गवत काढून बाग स्वच्छ करून जुने डाळिंब वगैरे जे काय असतील ते झाडांचे पडलेले अवशेष समदे काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपणाला बाग सेटिंग होस तर काही प्रॉब्लेम येणार नाही. ह्या पद्धतीने आपण हे काम करून घ्यायचं आहे. आणि ह्यानंतर हे आपणाला आपण आपली पानगळ आपल्या कामापुरती झाली, 75-80% पानगळ झाल्यानंतर आपण आपल्या प्लॉटला पाणी द्यायचं आहे. पाणी देताना जेणेकरून पाणी कट्ट्यातून बाहेर येईल ह्या पद्धतीने पाणी द्यायचं आहे. हा आपला उन्हाळी बहार आहे, एप्रिलचा प्लॉट आहे, जेणेकरून आपणाला चांगल्या पद्धतीने मुळीला पाणी पोचलं पाहिजे, कव्हरेज भेटलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने फुटवा बाहेर निघाला पाहिजे, जेणेकरून आपणाला फुटव्याची साईज वाढली पाहिजे. आणि फुटव्याची साईज, पानाची साईज वाढल्यानंतर आपणाला मादीकळीची बी स्ट्रोक आणि साईज चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.